नमस्कार मंडळी, मी विजय तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप खास आणि स्पेशल असणार आहे, कारण ही जी auto rickshaw आहे bajajची petrol plus CNG auto rickshaw आपण घेतलेली आहे आणि कशी घेतलेली आहे, काय घेतलेली आहे, अशी भरपूर माहिती जी आहे ते माझ्याकडे आहे ती तुम्हाला देण्यासाठी. आणि या रिक्षाबद्दल आपली एक सिरीज सुद्धा येणार आहे की प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीचशी चांगली माहिती बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मंडळी, जर तुम्ही बघितलं तर एक सामान्य मिडल क्लास मुलाच्या आयुष्यामध्ये जर बघितलं तर बरेच सारे स्वप्न त्यांनी ठरवलेले असते आणि मनामध्ये सुद्धा असतात की आपल्याकडे प्रत्येक स्वप्न जर बघितलं तर गाडी रिलेटेड टू व्हीलर बाईक असली पाहिजे किंवा rikshaw असली पाहिजे. कोणाचं स्वप्न असतं की माझ्याकडे फोर व्हीलर असली पाहिजे. असंच एक स्वप्न जे आहे ते मी बऱ्याच दिवसापासून ह्या auto रिक्षाबद्दल बघत होतो आणि ते स्वप्न जे ते माझं 4 तारखेला 4 डिसेंबरला पूर्ण झालेलं आहे. आणि ही गाडी आपण जी आहे ते 4 डिसेंबरला दत्त जयंतीच्या दिवशी एक चांगल्या दिवशी जी आहे ते आपण ही गाडी जी आहे ते घरी आणलेली आहे आणि मला खूप आनंद झालेला आहे. आणि बऱ्याच दिवसाचं स्वप्न जे आहे ते माझं या रिक्षाबद्दल पूर्ण झालेलं होतं आणि बऱ्याच दिवसापासून वाटत होतं की आपल्याकडे पण अशीच एक auto rickshaw असली पाहिजे, जेणेकरून हे एक स्वप्न जे ते कधी घरच्यांना कुठे फिरायला वगैरे घेऊन जायचं असेल जवळपास पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामध्ये तर आपल्याकडे सुद्धा ही auto rickshaw जी आहे ते असली पाहिजे. तुम्हाला ही bajajची आपली auto rickshaw जी आहे ते कशी वाटली आणि या auto रिक्षाचं नाव देखील आपण ठेवणार आहे. तुम्हाला कुठलं नाव जे आहे ते चांगलं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्या auto रिक्षासाठी. तर चला तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ जो आहे तो आपला सेलिब्रेशनचा, गाडीची पूजाचा व्हिडिओ जो आहे तो आपण चालू करूया. पहिल्यांदा चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भरपूर व्हिडिओ तुम्हाला या auto रिक्षाबद्दल तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. एक सिरीज देखील बघायला मिळणार आहे, त्यामध्ये गाडीचं mileage वगैरे कसं असणार आहे, गाडीचे डॉक्युमेंट वगैरे कसे काढले जातात, त्याचबरोबर या गाडीला डॉक्युमेंट कोणकोणते लागतात, बॅच वगैरे कसं काढलं जातं आणि rikshaw जी आहे ते तुम्ही कशी घेऊ शकता पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामध्ये राहत असाल तर. तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या शकता. आणि मला देखील खूप आनंद झाला त्या दिवशी ही rikshaw घेतल्यानंतर आणि घरच्यांना कोणालाच माहिती नव्हतं, डायरेक्ट घरच्यांना जे ते एक सरप्राईज सुद्धा मी दिलेलं आहे की या rikshaw डायरेक्टली घरी घेऊन आल्यानंतर घरच्यांना एक चांगलं सरप्राईज जे ते माझ्याकडनं देण्यात आलेलं आहे. आता आपण गाडीची जी आहे ते पूजा कशी करण्यात आलेली आहे आम्ही ते देखील तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. माझी फॅमिली जर बघितली तर आई, वडील, बहीण, बायको आणि मी सगळेजण आहेत ते गाडीची पूजा वगैरे करून घेतली. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जर माझी लक्ष्मी जर बघितली ही auto rickshaw, तर हिची जर पूजा बघितली तर मी माझ्या आईच्या हातनं जे ते पूजा करून घेत आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल की पूजा वगैरे कशी. आणि संध्याकाळी आपण ह्या गाडीची जी आहे ते पूजा केलेली आहे. आणि 4 डिसेंबर हा दत्त जयंतीचा एक चांगला दिवस असल्यामुळे त्या दिवशी चांगल्या दिवशी आपल्याला आपली ही लक्ष्मी जी आहे ते आपल्या घरी आणलेली आहे. आणि गाडीची पूजा वगैरे बघितली तर एक सामान्य माणूस जे आपण कसं गाडीची पूजा करतो त्याचप्रमाणे मी गाडीची पूजा वगैरे केलेली आहे. आणि तुम्हाला ही गाडी bajajची कशी वाटत आहे ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या ह्या लक्ष्मीचं नाव जे आहे ते देखील आपण ठेवणार आहोत. जर तुम्हाला कुठलं चांगलं नाव आपल्या ह्या लक्ष्मीचं जर माहिती असेल किंवा तुम्हाला जर सजेस्ट करायचं असेल तर तुम्ही आपल्या ह्या लक्ष्मीचं नाव जे आहे ते सजेस्ट देखील करू शकता.
तर मंडळी, तुम्ही हा पूजेचा किंवा सेलिब्रेशनचा व्हिडिओ जो तो बघितलाच असेल. आता आपण गाडीचे फीचर वगैरे थोडेफार जाणून घेऊया आणि ही गाडी मला ऑन रोड किती किमतीला पडलेली ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत. ही गाडी घ्यायचं जर महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर bajajची गाडी जी आहे ते लॉंग लाईफ चांगली आहे, रिलायबिलिटीसुद्धा चांगली आहे आणि bajajचं सर्व्हिस नेटवर्कसुद्धा भरपूर ठिकाणी आहे. समोर तुम्हाला जर बघितलं तर इथे क्रोममध्ये bajaj REची बॅजिंग मिळून जाते. समोर गोल शेपमध्ये हॅलोजन हेडलॅम्प मिळून जातात आणि टायर देखील समोरचे चांगले. पुढे आणि पाठीमागच्या साईडला ड्रम ब्रेकचा यूज जो आहे तो करण्यात आलेला आहे. पासिंग वगैरे होणार आहे. पासिंगचा पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळेल की गाडीची पासिंग वगैरे कसं होतं पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामध्ये आणि काय काय डॉक्युमेंट तिथे देखील लागतात त्याचा देखील व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. आणि हा जो ग्लास एरिया आहे ना मित्रांनो, हा चांगला मोठा दिलेला आहे, त्यामुळे समोर तुम्ही गाडी जेव्हा ही rikshaw चालवता त्यामुळे व्हिजिबिलिटीला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. मित्रांनो, ह्या गाडीचा लुक जो आहे तो तुम्ही आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितला असेल. समोर टायर बघितला तर 8 इंचचा टायर समोर मिळतो. त्याचबरोबर पुढे आणि मागे ड्रम ब्रेकचा यूज करण्यात आलेला आहे. हेडलॅम्प जे ते हॅलोजन सेटअपमध्ये तुम्हाला मिळतात. bajaj REची बॅजिंग जे तुम्हाला अशा प्रकारे क्रोममध्ये इथे मिळून जाते आणि समोरचा लुक जो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. सस्पेन्शनबद्दल बोलायचं झालं तर कॉईल स्प्रिंग सस्पेन्शन समोरच्या साईडला मिळून जातं. त्याचबरोबर गाडीचा ओव्हरऑल साईड लुक जो आहे तो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. गाडी साईडने जे ती अशा प्रकारे आहे आणि पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. CNG सोबत CNG tank सोबत पेट्रोलची पण टाकी दिलेली आहे, जे की 2 ते 2.5 लिटरची आहे. आणि CNG tank capacity बघितली तर 4 किलोचा CNG cylinder जो आहे तो पाठीमागे तुम्हाला मिळून जातो, जो की मागे सीटच्या खालच्या साईडला दिलेला आहे. डायमेन्शनबद्दल बोलायचं झालं तर गाडीचा व्हील बेस 2000 mm आहे. ग्राउंड क्लिअरन्स बघितला तर 170 mm इतका गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला बघायला मिळून जातो. कर्व वेट जे आहे ते 403 kg इतका आहे आणि गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स 170 mm असल्यामुळे ही गाडी जी तुम्ही शहरामध्ये व्यवस्थित जी ते चालवू शकता. इथे तुम्हाला जे सेफ्टी डोअर मिळून जातात. मागचं सीट जे आहे ते 3 व्यक्तीसाठी कम्फर्टेबल आहे, म्हणजे बॅग वगैरे तिथे बघू शकता. या साईडला तुम्हाला जर बघितलं तर पेट्रोलची टाकी जी आहे ती तुम्ही इथे देण्यात आलेली आहे. इथे तुम्ही E20 complaint engine जे तुम्हाला बघायला मिळते, इथे तुम्ही पेट्रोल भरू शकता. त्याचबरोबर मागच्या साईडला आल्यानंतर हुड जे आहे ना ते एक चांगल्या क्वालिटीचं आहे आणि गाडी मी स्वतः घेतली असल्यामुळे मी एक चांगलं ओपिनियन जे आहे ते रिव्ह्यू जे तो तुम्हाला देऊ शकतो. पाठीमागे bajaj REची बॅजिंग मिळून जाते. मागच्या साईडला टेललॅम्प जे ते हॅलोजनमध्ये मिळतात. होरा bajaj म्हणजे होरा शोरूमचं प्लेट जे ते तिथे लावण्यात आलेली. होरा bajaj या शोरूममधनं मी गाडी जी आहे ते घेतलेली आहे, जे की वाकड या ठिकाणी शोरूम आहे. बिर्ला हॉस्पिटलच्या बाजूलाच जवळपास तिथे शोरूम आहे bajajचं 3 व्हीलरचं. पाठीमागे एक सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने बंपर मिळून जातो, जो की येलो कलरमध्ये आहे. आणि इंजिन जर बघितलं ना मंडळी तर इंजिन इथे देण्यात आलेले आहे. आणि या गाडीचं इंजिन जे ते Bajaj RE compact petrol plus CNG 4 stroke ही जी गाडी आहे यामध्ये 236.2 ccचं इंजिन मिळून जातं, जे की पॉवर प्रोड्यूस करतं 7.3 किलोवॅट 5000 RPM पर्यंत आणि टॉर्क जनरेट करतं 16.3 न्यूटन मीटर इतका 3500 RPM पर्यंत. आणि चढ चढण्याची क्षमता जर बघितलं तर 18% इतकी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यूने फायर एक्सटिंग्विशर देखील मिळून जातो आणि आपल्या गाडीचा rikshaw चा मीटर जो येतो या ठिकाणी आहे.
आणि हे सीट जे आहे ते या सीटच्या खाली एक स्पेअर बॅटरी आणि स्टेपनी म्हणजे स्पेअर टायर जे आहे ते तुम्हाला इथे दिलेलं आहे. आणि समोरचं ड्रायव्हरचं सीट ते देखील चांगलं कम्फर्टेबल आहे. मी तुम्हाला एकदा गाडीची चावी दाखवतो, चावी कशी आहे ते. गाडीची चावी तुम्हाला अशी मिळून जाते जे की दोन चाव्या गाडीसोबत येतात आणि bajajची बॅजिंग तुम्हाला इथे दिलेली आहे. इथे डॅशबोर्ड जवळ येईल त्याची क्वालिटी वगैरे तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलीच असेल. इथे एक लॉकेबल ग्लोबॉक्स मिळतो, इथे तुम्ही गाडीचे डॉक्युमेंट वगैरे ठेवू शकता. USB port मिळून जातो जे की तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो चार्ज करू शकता. इथे मोबाईल होल्डर आहे, इथे तुम्ही मोबाईल ठेवू शकता. स्विचेस बघितले तर लेफ्ट अँड राईट इंडिकेटर इथे आहे. अप्पर डिपरचं स्विच तुम्ही इथनं यूज करू शकता. त्याचबरोबर वायपरचं स्विच इथे दिलेलं आहे, हेडलॅम्प ऑनचं स्विच इथं आहे आणि इथे हॉर्नचं स्विच तुम्हाला बघायला मिळून जातं. गाडीची चावी तुम्ही इथे लावू शकता अशा प्रकारे. त्याचबरोबर इथे जर बघितलं तर ह्या साईडला सुद्धा स्पेस देण्यात आले. इथे तुम्ही कॉईन वगैरे वॉलेट वगैरे ठेवू शकता. स्पीकर किंवा आफ्टर मार्केट तुम्हाला जर स्पीकर म्युझिक सिस्टम लावायचं असेल तर स्पीकर लावण्यासाठी दोन्ही साईडला जागा देखील तुम्हाला इथे मिळून जाते, जे की अशा प्रकारचे आहे. आणि डिजिटल स्पीडोमीटर जो तुम्हाला मिळून जातो, इथे bajajची बॅजिंग आहे आणि वॉर्निंग इंडिकेटर तुम्हाला या साईडला मिळून जातं. मी एकदा तुम्हाला चालू करून दाखवतो, अशा प्रकारे आहे. फुल्ली डिजिटल स्पीडोमीटर मिळतो. इथे CNG gas किती तुम्ही इथनं बघू शकता. आता पेट्रोलवरती आहे, जर तुम्ही CNG वरती स्विच केलं तर इथे CNGचं इंडिकेशन तुम्हाला मिळून जातं. डिजिटल स्पीड आहे, ओडोमीटर आहे, गाडीचं न्यूट्रलचं इंडिकेशन आणि बाकी वॉर्निंग इंडिकेटर तुम्हाला वरच्या साईडला इथे मिळतात. त्याचबरोबर इथे ट्रिप मीटर मिळतं, ॲव्हरेज फ्युएल इकॉनॉमी म्हणजे ॲव्हरेज मायलेज किती मिळत आहे, इन्स्टंट फ्युएल इकॉनॉमी किती मिळत आहे, त्यानंतर डिस्टन्स टू एम्प्टीचं फीचर मिळून जातं आणि फुल्ली डिजिटल स्पीडोमीटर तुम्हाला गाडीमध्ये बघायला मिळतो. इथे खाली आल्यानंतर तुम्हाला auto स्टार्ट स्टॉप टेक्नॉलॉजीचं स्विच मिळून जातं, त्याचबरोबर हजार्ड लॅम्पचं स्विच आणि पेट्रोलवरचं CNG आणि CNGवरनं पेट्रोल स्विच करायचं असेल तुम्ही इथनं करू शकता. हँडब्रेक जो आहे तो तुम्हाला या साईडला मिळून जातो. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इथे आता नवीन गाडीमध्ये रिव्हर्स गिअर जो आहे तो हातामध्ये देण्यात आलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, हा प्रेस करून तुम्ही वरती जर गिअर टाकला तर रिव्हर्स गिअर जो आहे तो ॲक्टिवेट होऊन जातो आणि गाडी जी आहे तुम्ही रिव्हर्स घेऊ शकता. वरती रूफ जे आहे तुम्हाला अशा प्रकारे मिळते. इथे केबिन लाईट देखील देण्यात आलेले आहे. आणि तुम्हाला ही नवीन BS6 गाडी जी आहे ते bajajची Bajaj RE Compact 4 stroke petrol plus CNG कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि एवढे फीचर जे आहेत ते गाडीमध्ये मिळतात. आणि CNGचं मायलेज जर बघितलं तर आहे ना 35 किलोमीटर पर kg एका किलोच्या CNGमध्ये तुम्हाला मिळू शकतं. आता मी गाडी जी ते पुढे चालून बघणार आहे आणि एका किलोच्या CNGमध्ये किती मायलेज देते, ॲव्हरेज देते, त्याचा व्हिडिओ देखील तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण माहिती बघितली. आपली गाडी जी इथे नवीन आलेली आहे त्याचं सेलिब्रेशन किंवा गाडीची पूजा वगैरेचा व्हिडिओ तुम्ही बघितला. या गाडीचं व्हिडिओमध्ये तुम्हाला मी स्पेसिफिकेशन सांगितलं, फीचर वगैरे काय काय दिलेले, या सर्व गोष्टी जे आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळाल्या. आणि या गाडीची किंमत जर बघितली तर मला ही गाडी जी आहे ते ऑन रोड किंमत 2,52,912 रुपये इतक्या रुपयांना जी आहे ते पडलेली आहे. आणि ही जी ऑन रोड किंमत आहे ही आता डिसेंबर महिन्यामध्ये ऑन रोड किंमत गाडीची आहे. जर तुम्ही जानेवारीमध्ये 2026मध्ये जर गाडी घेण्याचा विचार करत असाल तर गाडीची किंमत थोडीफार वाढू देखील शकते. तर त्यावेळेस मी तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये सांगेल की गाडीची किंमत अपडेटेड किती झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आपल्या गाडीचा, स्वतःच्या auto rikshaw चा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येणारे नवीन व्हिडिओ जे आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूयात मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन गाडीसोबत किंवा नवीन auto rikshaw सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.